Bhokardan तालुक्यातील धावडा येथे सोळा नोव्हेंबर रोजी श्री जगदंबा माता कबड्डी चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत विदर्भ, मराठवाडा, खानदेशमधील वीस संघ सहभागी झाले होते. स्पर्धेत अतिशय चमकदार प्रदर्शन करत प्रथम पारितोषिक पाच हजार एक विजेता संघ श्री जगदंबा वॉरियर्स धावडा, कर्णधार आकाश धनवई, तर द्वितीय पारितोषिक तीन हजार एक विजेता संघ शिवाई माता कबड्डी संघ शिवणा, तर तृतीय पारितोषिक दोन हजार शंभर रुपये विजेता संघ संघर्ष कबड्डी संघ असडी या संघांना बक्षिसं देण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन धावडा येथील जनसेवक व भावी सरपंच मोतीलाल भाऊ वैरी तसेच डॉक्टर आकाश आहेर साहेब, अक्षय भाऊ देशमुख, आकाश भैया धनवई, अजय भाऊ वाघ यांनी केलं होतं. स्पर्धेत प्रथम पारितोषिक पाच हजार एक व ट्रॉफी जनसेवक मोतीलाल भाऊ वैरी यांच्यातर्फे देण्यात आलं. द्वितीय पारितोषिक व ट्रॉफी तीन हजार एक हे डॉक्टर आकाश आहेर साहेब, आरोग्यम हॉस्पिटल धावडा यांच्यातर्फे देण्यात आलं. तृतीय पारितोषिक व ट्रॉफी एकवीसशे हे अक्षय भाऊ देशमुख, श्री बालाजी मेडिकल यांच्यातर्फे देण्यात आलं. कार्यक्रमाला धावडा गावातील व पंचक्रोशीतील कबड्डीपटू क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग होत या स्पर्धेचा आनंद लुटला. धावडा गावात प्रथमच अशा प्रकारच्या मैदानी खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे संपूर्ण परिसरात व नवतरुण वर्गात या स्पर्धेची चर्चा चांगलीच रंगली. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन हे डॉक्टर आकाश आहेर साहेब यांनी केलं, तर शेवटी आभार प्रदर्शन जनसेवक मोतीलाल भाऊ वैरी यांनी मांडले. यावेळी उपस्थित गावातील नागरिक भावलाल भाऊ वैरी, जुमान चाऊस, ज्ञानेश्वर आहेर, सुनील तुपे, अरुण भाऊ निकाळजे, रामेश्वर भाऊ धनवई, दिनेश भाऊ देवकर, संतोष भाऊ इंगळे, किशोर भाऊ गवळी, सचिन पाटील, कुणाल देशमुख, राहुल पैठणे, पवन धनवई, शुभम वाघ, सचिन सुरडकर, अन्निस बागवान, परवेज सय्यद, आसिफ शेख, मोबिन शेख, भरत सपकाळ व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेत गावातील सर्व नवतरुण मुलांनी व व्यापारी संघ यांनी सुद्धा सहभागी होत या स्पर्धेला यशस्वी होण्यासाठी मदत केली. Video reporter Mazhar Pathan, K T V news, Bhokardan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.